जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
माझ्यावरील आरोप हे राजकीय षडयंत्र, ग्रामस्थ याला योग्य उत्तर देतील. माननीय नगरसेविका प्राचीताई आल्हाट. समोर लढण्याची हिंमत नाही, त्यामुळे माझ्या विरोधात विरोधकांचा बदनामीचा कट. प्राचीताई आल्हाट. सर्वांना पुरून उरणार सत्य, माझ्या पाठीशी माजी नगरसेविका प्राचीताई आल्हाट यांचा इशारा. खोटे आरोप करून बदनामी करणाऱ्यांना कोर्टात खेचणार, माजी नगरसेविका प्राचीताई आल्हाट. राजकीय द्वेषापोटी वस्तुस्थिती जाणून न घेता डॉक्टर महेंद्र सुरवसे यांनी माझ्यावर केलेल्या खोट्या तक्रारीची कोणतीही शहानिशा न करता काळेपडळ पोलीस स्टेशनने माझ्यावर गुन्हा दाखल केला आहे, असाही आरोप केला आहे. सोशल मीडियावर आलेल्या विविध प्रसारमाध्यमांच्या बातम्यांमुळे जनसामान्यांमध्ये गैरसमज निर्माण झाला असल्याची भावना आल्हाट यांनी व्यक्त केली. निवडणुकीच्या काळात रचलेल्या डावामुळे नाहक बदनामीला सामोरं जावे लागतंय. असं असताना ग्रामस्थ माझ्या पाठीशी, प्राचीताई आल्हाट. डॉक्टर सुरवसे हे कसे दिसतात, कुठे राहतात, खरेच डॉक्टर आहेत का, याची मला काहीही कल्पना नाही. त्यांची आणि माझी कुठेही कधीच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेट झालेली नाही. कसल्याही प्रकारे माझ्या डॉक्टर सुरवसे यांनी दिलेल्या पैशाची काहीही घेणं देणं नसताना माझ्या कुठल्याही अकाउंटवर कसल्याही पैशाचे ट्रान्झॅक्शन 1 रुपयाचेही झालेले नसताना माझ्यावर खोटा गुन्हा दाखल. ही वस्तुस्थिती पोलिसांनी जाणून न घेता दबावापोटी माझ्यावर गुन्हा दाखल केला आणि षडयंत्र रचून मोठी बदनामी करण्यात आली. त्यामुळे डॉक्टर सुरवसे यांच्या पाठीमागे असलेले त्यांचे सूत्रधार यांची सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्याची मागणी पुणे शहर आयुक्त यांच्याकडे आणि न्यायालयात मानहानीचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचाही खुलासा प्राचीताई आल्हाट यांनी केला आहे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.